मीटिंग घेतली तुम्हाला सांगितलं, मीटिंग घेतली ना शिवेंद्रराव आमदार साहेब म्हणून मिटिंग घेतली.
बरोबर. हां. बरोबर.
सांगितलं बी उन्हाळा होता, त्याच्या अगोदर बी दहा वर्षे, पन्नास वर्षे, शंभर वर्षे उन्हाळा होता.
हं. हं.
पण आत्ताच याच उन्हाळ्यात आमच्या विलासपूरच्या, गोळीबारच्या या सगळ्याच भाग त्रिशंकूतल्या निम्म्या भागांना पाणी मिळत नाही.
हं. हं. हं.
मी त्या दिवशी बी आपल्याला शिवेंद्ररावांना सूचना दिली, त्या पद्धतीने तुम्ही काम करतो म्हणला.
हं. हं.
तुमचे काय नाव दिलं साहेब? तुमच्या भागातले मालक झालेत का एवढंच आम्हाला विचार.
काय केलं त्यांनी?
म्हणजे त्यांना उन्हाळ्यात देता का?
नाही देत.
हा, मग का दिलं कनेक्शन आणि कुणाच्या सांगण्यावर दिलं?
देतो. कुणाला दिलं? कुठलं कुठलं कनेक्शन?
आता तुम्ही नवीन त्या मानसी हॉटेल कसे कनेक्शन जोडलंय?
कनेक्शन नाही, ती पाईपलाईन जोडली. कनेक्शन इंडिव्हिज्युअल कनेक्शन नाही आहे.
हो, ऐका ना, ऐका, ठीक आहे, ठीक आहे. मग पाईपलाईन कुणाची?
आणि ती जुनी मंजूर आहे ती आम्ही देतोय. इंडिव्हिज्युअल असली तरी सुद्धा.
मग आता आता उन्हाळ्यात देताय का?
हो, जी जुनी मंजूर असतील तर आम्ही देतोय आत्ता सुद्धा.
आणि मॅडम काय झालंय, सहा इंची पाईपलाईन फॉरेस्ट कॉलनीला गेलेली, त्याला
सा
हां.
तुम्ही तीन इंची जोडली, त्यामुळे फॉरेस्ट कॉलनीत पाणी कमी आलं ना.
ती मंजूर आहे, टेंडर मंजूर आहे, जुनं आहे ते टेंडर.
मग ती टेंडर मुद्दा त्या टाकीतलं घ्या ना पाईपलाईन नवीन,
हे बघा, जे आहे ते केलेलं आहे.
असं कसं?
जे मंजूर आहे डिव्हिजन रीतसर त्याला मंजूर करून त्याचं टेंडर करून मग काय असेल ते झालेलं आहे.
मग त्यांनी आता दोन वर्षापूर्वी पाईपलाईन नवीन टाकली फॉरेस्ट कॉलनीनं.
त्याला जुनी असेल तर आम्ही देऊ शकतो, पण त्याला अजून पाणी चालू केलेलं नाही आहे, तुम्हालाही
फॉरेस्ट कॉलनीनं दोन वर्षापूर्वीच नवीन टाकली का नाही पाईपलाईन?
मग पा का पाणी कमी झालं?
माहिती आहे. तर एक मिनिट, तिथं का नाही आज त्या अमोल कदम कामाला लावलोय.
त्या भागातलं पाणी कमी का झालं? कुठं लावल्या?
त्या प- त्याचं काय चोकअप असेल तर बघायला तो आज करतोय का?
काय नाही लावलं. तिथनंच आलोय, तिथनंच आलोय मॅडम.
त्याचा आत्ताच फोन
मॅडम
हा
झाला माझा, तुम्ही त्याला
मॅडम
मॅडम, ही काय झालं?
हे करा.
गोल गोल उत्तर झालं.
गोडोलीतला भाग आहे ना, गोडोलीतल्या भागाला दोन मी गोळीबार मैदानामध्ये राहिलाय.
हं. हं.
मला म्हणायचं नाही की त्यांना देऊ नका, त्यांना देताय ते पण द्या, बरोबर देताय, पण तिथल्या भागामध्ये ते मी गावामध्ये आमच्या नळ आहेत ना, अक्षरशः मोकळे असतात, दोन टाइम पाणी येतं दोन दोन तास.
हं.
मग तेच पाणी थोडंसं डिवाइड आमच्या इकडे केलं तर आमच्या इथल्या लोकांना प्रॉब्लेम तिथले सॉल्व्ह होतील ना.
बरोबर आहे.
म्हणजे आता दोन टाइम पाणी येतं, जिथं दोन टाइम येते तिथं थोडा वेळ कमी करा. आमच्या इकडचा हा पण नगरपालिकेमध्ये भाग आलेला आहे, आता त्यांना पण सुखसोयी झाल्या पाहिजेत. बरं, डोंगर उताराला भाग असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम येतोय ना, बोरला पाणी नाहीये, सगळ्यांना बाकीच्या प्रॉब्लेम.
आता मॅडम तुम्हाला मी काय सोसायटीतलं घाण पाणी येतं, दूषित पाणी येतं, साधारणतः मला सांगून दोन महिने झाले आणि मी स्वतः फॉलोअप करून आता जवळजवळ तुम्हालाही माहिती आहे किती वेळा फॉलोअप करतोय.
हं. हं, हं, हं.
झालं का मॅडम? म्हणजे लोकांना घाण पाणी प्यायचं का?
हं, हं, हं.
तुम्हीच सांगा, घाण पाणी प्यायचं का? काय मॅडम?
ज्या माझ्या स्तरावरच्या गोष्टी आहेत त्या मी केलेल्या आहेत. हा विषय चर्चा मॅडमला
हो पण मॅडम असं नाही ना, तुम्ही लोकांना घाण पाणी पाजाल का? दोन महिने झाले, एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे.
मला जर बाबा एम एन आरला जर मला खर्च करायला मॅडमनी परवानगी तर लगेच आहे ती नवीन ती लाईन बदलून टाकतो आम्ही. पण ती नवीन
अहो मॅडम, आम्ही हीच वाप
अहो मॅडम
स्कीममध्ये आहे म्हणूनच थांबलोय ना आपण.
हीच वाक्य वापर सगळे वापरतात. तुम्ही टाकाल तुम्ही टँकर टाकाल आता गेले आम्ही
हे तर वाक्य वापरताय, हेच पाणी प्राधिकरण ते असं असं असतं मॅडम.
हो, पण ते माझ्या अखत्यारीत आली तर मी लगेच करीन ना.
हीच वर्ष ऐकतोय.
हो, पण तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना.
केली आहे ना, केली आहे ना,
तुम्ही दोन दोन महिने पाणी लोकांना घाण
तुम्ही आता चौदा
केली आहे,
पाणी देता.
आणून टाकाल नाही.
केली आहे सर, केली आहे सर. तुम्ही विचारा मॅडमना, मॅडमना विचारा, तुम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरला विचारा.
नाही मॅडम, हे चुकीचं आहे. नाही, अजिबात नाही. हे पूर्ण तुमच्या नाही नाही पाणी पुरवठ्याचं पूर्ण प्रशासनाचं काम बरोबर नाही चाललं, चुकीचं काम चाललंय.
ठीक आहे.
माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्यावर. आणि शिंदे साहेब काय आमच्या भागातला मालक नाही. शिंदे साहेबांना आपली कामच करायचं, त्यांना आमच्या गावातला पुढारी व्हायचं नाही. लोकांना लोकप्रतिनिधीला विचारायचं. मागचे सरपंच उपसरपंच आमचे आहेत का नाही?
शिंदे साहेब हे एक बाजू तरी करतात, आमच्या बाजू काय करतच नाही शिंदे
हं?
बरं का मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं आता मी जवळजवळ चाळीस वर्ष तिथे राहतो.
साहेब.
चाळीस वर्षात पाण्याचं कधी कमतरता आली नाही, कधीच आली नाही.
बोला.
मागच्या वेळेस बी दुष्काळ पडले, आता बी दुष्काळ पडले, म्हणतात कधी पाणी यायचं कारण कमी यायचं कारण.
आता तुम्हीच मान्य केलं चाळीस वर्ष झाली नाही,
अहो ऐका
मग
आता येते काय ते
मॅडम,
आता तेच का कमी काय
आपण
आता का होतंय?
येते? आमचं म्हणणं काय माहिती का आता म्हणजे
मॅडम? अहो सर, मला एक सांगा, तुमच्यासाठी नवीन स्कीम आजपर्यंत झाली आहे का चाळीस वर्षात
आमचे ऐका मॅडम.
कुठली? अहो आता नवीन टाकी टाकी तर नवीन झाली
तुमच्या भागासाठी?
दोन टाक्या झाल्या.
ना, पण करता पण माणसं आता ते का विहीर आहे तिथे का बोर आहे काय सांगा बरं, कुणी जायचं, कुणीकडे जायचं?
मग आता करतोय ना आम्ही, मग त्याला काहीतरी कालावधी आहे लागतो ना हो सर काही गोष्टीसाठी.
आम्ही बोर असतं तर बोरला गेलो असतो, विहीर असते तर विहीर असते गेलो असतो.
तुमच्या मी सांग मग मी विचारते, चाळीस वर्षात स्कीम झाली आहे का कुठली नवीन त्या भागासाठी?
आणि मॅडम
आता हे तुमचं
अहो मॅडम, आता
आमचे
काम आहे ना मॅडम.
हे
ऐका, आमचे सहा फ्लॅट आहेत, सहा फ्लॅट गेलेले आहेत. आम्हाला इतकी पाण्याची टंचाई झाली आहे ना की आम्हाला म्हणजे काही काही वेळेला दोन दोन दिवस असंच बसावं लागतं.
हां.
बाईंच्या टँकरमुळे आमचं सध्या भागतंय.
हं, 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 हं.
मग आम्हाला तर अर्जंट गरजच आहे, जोडलेलीच नाही.
मॅडम आता मी सगळ्यांना सांगते, मी सगळ्यांना सांगते काय सा- ऐकते ऐका, सगळ्यांनी सांगा.
आणि प्लीज आमची तरी सोय करून घ्या. हां,
तुमचा भाग हा आत्ता नगरपालिकेत गेला, ठीक आहे. तुमच्या भागासाठी आजपर्यंत वेगळी स्पेशल स्कीम म्हणून आजपर्यंत झालेली नाही आहे. जसं वाढीव भागात कॉलन्या वाढतायत, घरं वाढतायत, स्वतःची लाईन टाकवली, कोणी कुठली पी व्ही सी टाकली, कोणी जी आय टाकली, जसं लागेल तसं वाढवत वाढवत लाईन गेली. स्पेशलसाठी स्पेशल कुठलीही डिझाईन पाण्याची सोय त्याच्यात केली नाही. उरलेल्या भागातनं आले मागणी आली द्या कनेक्शन, असं झालेलं आहे.
नाही पण आता काय करायचं आम्ही असं आहे.
आ- आता हे नवीन स्कीम झालेली आहे, काम चालू झालेलं आहे, एक वर्ष ते लागेल, तोपर्यंत आम्हाला काय असेल ते तुम्हाला पाणी द्यायचं आहे.
हां, मग कधी किती किती दिवसात? एक वर्ष लागेल, तोपर्यंत आम्ही काय करायचं सांगा तुम्ही?
मग त्याला काही इलाज नाही मॅडम.
पाणी तर पाहिजेच की नाही.
मॅडम मला काय म्हणायचं,
हो, मग आम्ही आहे त्याच्यात देणार ना
आज आमचं खरंच
जिथं डबल ज्या
तुम्हाला, आहे त्याच्यात
टँकरवर चाललंय आणि त्यांच्यामुळे
ज्या एरियामध्ये
तुम्हाला पाणी देणार.
आमचं थोडं तरी चाललंय.
या एरियामध्ये मॅडम डबल पाणी येतं, दोन टाइम येतं पाणी.
अहो ते वेगळा बाजू नाही सर, त्याच्यातनं तुमचं पाणी वेगळं तसं तसं कनेक्ट नसतंय, तांत्रिक मुद्दे आहेत काहीतरी.
नाही ते वेगळं. पण ऐका, आता ज्या लोकांना येत नाही ना मॅडम, त्या लोकांना पाणी द्यायची व्यवस्था करा.
तुमच्या इथेच नाही हो.
आमचं एवढंच म्हणणं आहे, पाणी द्यायची व्यवस्था करा.
हा, खरंच आमची
आणि
देणार, देऊया.
व्यवस्था करा.
त्या दिवशी मी आले ना इथं ऑफिसमध्ये की लगेच त्या पिसाळला बोलवून घेतलेलं.
ज्या ज्या हा
त्याला म्हटलं की समजा आपण एक एखाद दिवस पाणी दिलं तर एक दिवसात तरी व्यवस्थित पाणी प्रेशरनं जाईल का
नको मॅडम,
नाही
ह्याचा आपण अभ्यास
तसलं काही नको.
मॅडम, एका दिवसात देऊन
करूया.
आहे थोडं येत आहे ना,
माणसांच्या प्रत्येक घरामध्ये तेवढे ठेवण म्हणजे साठवण करण्या एवढे
आजूबाजूला भरपूर
साठवण सगळ्याकडे ती व्यवस्था
भांडे नाहीये.
अहो
नाहीये ना.
जर एका दिवसाचं दोन दिवसाला पाणी दिलं ना,
कनेक्शनचं पाणी सांगते, आजूबाजूला भरपूर आहे.
तर अजिबात पाणी नाहीये सहा महिने.
आमच्या लोकांना मॅडम, मी किती टँकर रोज, दहा टँकर दहा टँकर दहा हजार लिटरचे रोज लोकांना वाटतोय की तुमच्या प्राधिकरणाचं
त्या टँकर मुळे चाललंय आता.
तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे सांग.
प्राधिकरणाला माझी मदत आहे, मदत माझे लोकप्रतिनिधी म्हणून महाराजांचा आदेश आहे म्हणून मी ते काम चालू केले. पण तुम्ही पाणी द्यायला पाहिजे ना मॅडम.
आता माझ्या फॉरेस्ट कॉलनीत पाणी येत नाही, जिथं मी राहतो तिथं पाणी येत नाही. लोक मला शेण घालतात ना तोंडात, पण त्याला नुसतं पुढे काय कामाचं नाही. आणि तुम्ही म्हणता ती मागं टेंडर मंजूर केलेलं आहे, मागचं टेंडर मंजूर केलेलं, आत्ताच का दिलं? इतक्या वर्षी का दिलं नाही? टेंडर मंजूर कधी केलं सांगा, आणि आत्ताच का पाईप लावली?
घेऊया माहिती तुम्हाला सगळी.
हा, ती सगळी माहिती द्या. आणि शिंदे साहेबांना सांगा तुम्ही अधिकारी सारखंच राहा, आमच्या इथले पुढारी होऊन जाऊ नका.
द्या ना, ते अर्ज द्या, मी सगळी माहिती देते.
आणि जे काय तुम्हाला निवेदन द्यायला येतात त्यांनाच सांगितलं तुम्हाला पाईप जोडायला, तुमचंच पत्र आहे, आहे का नाही पत्र? तुम्ही मला सांगा कुणाचं पत्र आहे. म्हणजे एका बाजूला दाखवतात वेगळं आणि एका बाजूला आम्हाला पत्र दे, तुमच्याकडे पत्र दिलंय, कुणी सांगितलं बाबा तुम्ही त्या लाईन जोडली म्हणून? तुम्हाला कुणी सांगितलं कुणाच्या पत्रावर तुम्ही लाईन जोडली?
ती सहा इंचला तीन इंच जोडली.
ती कुणाला कुणाला इचरून जोडली?
कोणाचा विषय नाही आहे, टेंडर मंजूर आहे
अहो मॅडम, सरळ
असं
एवढंच मला माहिती
सरळ
असं कसं मॅडम?
आहे.
साहेबांना सांगितलं तुमच्या मला पत्र दिलंय म्हणून, मला पत्र आहे सर, जे तुम्हाला निवेदन द्यायला आलते ना त्यांचंच पत्र आहे, ती लाईन जोडा म्हणून.
कुठला कुणाचं पत्र आहे? कुणी पत्र दिलंय? आम्हाला कोणाशी देणे घेणं नाही या गोष्टीचं. ऑफिसचं काम एवढंच आम्ही करतो.
मग तुमच्याकडे आपाप तुम्ही तुम्हाला काय स्वप्न पडले का?
कोणी इथे येऊन दिले म्हणून आम्ही ते
तुम्हाला स्वप्न पडले का? तुम्हाला काय असं स्वप्न झालं का ह्या रूटला पाणी नाही म्हणून तुम्ही पाणी देताय का? आपाप तुम्ही देताय पाणी? तुम्ही सांगा बघू, तुम्ही मला गोल बोलताय, तुम्हाला स्वप्न पडलेलं का तिकडे पाणी द्यायचंय म्हणून? ती काय सांगताय तुम्ही गोल गोल बोलताय?
आणि तीन तीन टाइम पाणी येतंय आमच्या इथे बाजूला.
ही बघा, हे कोणी दिले पत्र तुम्हाला?
आम्हाला एक टाइम सुद्धा पाणी नाहीये.
आणि ह्यांचंच पत्र आहे तुम्हाला. मग असं कसं माहित नाही? आपाप टेंडर काढता का तुम्ही?
शिंदे साहेब कुठे आहेत? शिंदे साहेबांना बोलवा की जरा.
शिंदे साहेबाला बोलवा, ते आमच्या इथले कलेक्टर झालेत शिंदे साहेब, आमच्या इथले मालक झालेत शिंदे साहेब.
बरं का,
आपला प्र आम्ही काय बोलत नाही त्याचा गैरफायदा घेतात.
नाही नाही, शिंदे
आणि स्वतः आमदार साहेब तुम्हाला सांगतात लोकांची समस्या आहेत, आमदार साहेबांना सांगून तुम्हाला ऐकत नाहीत, म्हणजे काय अजून काय आलं?
बरं का मॅडम, आता तुम्ही म्हणताय नवीन काय तुम्ही केलं?
बंद ठेवणार ती बी सांगा. तुम्ही ज्या मनाला येईल तेव्हा तुम्ही पाणी म्हणता चढत नाही, मग टाकी भरली नाही, टाकी भरली तुम्ही मंगळवारी बंद करता, कधी रविवारी बंद करता, कधी कशात बंद करता. आज इंदिरानगरच्या भागात पाणी नाही, बापूजी साळुंकी नगर त्या भागात पाणी नाही.
पाणी नाही,
आज सकाळपासून आपण किती टँकर वाटले,
पाणी नाही, आज नाही, आठ दहा दिवस झाले, आठ दहा दिवस झाले पाणी.
म्हणजे टाकीच्या शेजारी
आणि उतारा बघा.
बरं का मॅडम, आमच्याकडे सहा महिने झाले पाणी नाही.
टाकीच्या शेजारी गाव आहे त्याला पाणी नाही.
इतकं पाण्याचा हाल व्हायला लागलेत ना की काय, शेजारी येते कुणा कुणाच्या, पण आमच्यात पाणी नाहीये आणि लोकांकडे आम्ही विकत पाणी आणतोय.
आमच्या येतच नाही, पाण्याचं हेच नाही, लाईनच दिली नाही आमच्याकडे अजून. आणि आम्हाला खरंच गरज आहे पाण्याची, कारण आम्ही दोन दोन तीन दिवस असंच राहतो.
पाणी
हा, इथलं काय पाणी देता तुम्ही लोकांना? ठीक आहे, लोकांना पाणी येत नाही, तुम्ही गप्पच बसणार का? लोकांना चार चार दिवस पाणी येत नाही. तुम्ही काय केलं?
तुम्ही पुढचं काय योजना बिजना काय
तुम्ही शासनाला कलेक्टरला पत्र दिलं का बाबा इथं टँकर चालू करायला लागेल, इथं शासनाचं बाकीच्या महाराष्ट्रात जिल्ह्यात टँकर चालू होतो, तुम्ही दिलं का प्राधिकरणाला इथं टँकर लागणार म्हणून? तुमचं पत्र दाखवा, प्राधिकरणाने पाणी चालू करून म्हणून कलेक्टर साहेबांना पत्र दिलंय आम्हाला टँकर लागेल म्हणून. इथं काहीच नाही, शून्य काम.
ती तर दाखवा. काम नाही, पाणी द्यायचं नाही तर ती तर दाखवा.
हा,
तुम्ही पुढं काय केले कारवाई?
म्हणजे मॅडम असं नाही हो, आम्ही आपले येतो गोड बोलतो याचा अर्थ असं नाही आम्हाला लोकांना कळत नाही. लोक शेण घालतात आम्हाला तोंडात, लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जायचं म्हणलं काय तोंडानं जायचं यांच्या समोर? पाणीच प्यायला नाही. अहो तीन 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 दिवस आंघोळ करत नाहीत लोक काय काय.
हो, असंच आहे परिस्थिती आमच्या इथे सध्या, आमच्याकडे तीच परिस्थिती आहे.
नाही नाही, अवघड आहे, खूप पाण्याचं अवघड आहे, खूप आहे, खरंच आहे.
की मी त्या वॉचमनलाही त्या दिवशी बोलून घेतलेलं आहे त्यावेळेला. आम्ही आता मंगळवारी पाणी बंद ठेवणार नाही आहे. मंगळवारी पण पंपिंग चालू राहील. एक दिवसाआड केलं तर कसं असते, पाणी कमी, एकतर आमचा डिस्चार्ज कमी झाला आहे खालनं, पाणी थोडा मिळत नाही आहे आम्हाला. पाणी कमी झालं की त्याचा प्रेशर पण कमी होतो. एकाआड एक दिवस केलं तर ते निदान एका घराला तरी प्रेशरनं पाणी जात आहे का नाही तेवढं आम्ही चेक करणार. त्यासाठी शेड्यूल आज आमचं त्याचं कुठल्या भागाला आज, कुठल्या भागाला उद्या, हे आज ठरेल आमचं.
मॅडम, त्या ते करू नका एकाडे एक दिवसात.
त्याच्यानंतर आम्ही इम्प्लिमेंटेशन करू.
बरं का बाई?
तेवढं फक्त बघायला लागेल शेवटी
दिवस पाणी उपयोग नाही.
काय काय होईल माहितीये का, सगळ्यांकडे पाणी साठा करण्याची तेवढी
पाणी देत नाही, तुम्ही काय वाईट बोलणार आहे?
काय वाईट बोलायचं?
तुम्ही काय वाईट बोलणार आहे? तुम्ही लोकांना पाणी देत नाही, तुम्ही काय सांगताय खुर्ची बसून आम्हाला?
तुम्ही
वाईट म्हणजे आम्ही काय तुम्हाला वाईट विचारलं, तुम्ही आम्हाला वाईट बोलणार.
काय वाईट बोलणार तुम्ही? तुमचं काम आहे ते काम करायचं.
हां, बोला.
अशी उत्तर नाही मॅडम.
हां, बोला.
आम्ही वाईट बोललो तुम्ही वाईट बोला.
पैसे भरतो आम्ही पाण्याचे.
तुम्ही चांगला, आम्ही बोलतो, तुम्ही म्हणता वाईट बोल.
आम्ही काय आमच्या घराचा स्वतः आलो नाही.
हॅलो हॅलो.
आता एक काम करा, मतदान बहिष्कार टाका, जाऊन येऊन ह्यांना प्रेशर येऊन द्या. विलासपूरमध्ये मतदानच होणार नाही.
हॅलो.
येऊन द्या यांना प्रेशर.
नाही, रस्ता रोको करू.
आता तुम्ही महिला आहे, तुम्ही अहो, महिला आहे, आम्ही चांगलं बोलतोय, तुम्ही काय तुम्ही काय म्हणताय वाईट बोलणार?
मॅडम, तुम्ही- नाही, नाही, नाही. बोलतोय?
काय वाईट बोलणार आहे तुम्ही? पाणी तुमची जबाबदारीच आहे. तुम्ही त्या खुर्ची बसला.
आम्ही तुम्हाला विचारायला कशासाठी आलोय?
अहो, तुम्ही त्या खुर्ची बसला, तुमचं कामच आहे.
आमची म्हणून आम्ही इथं आलो तुम्हाला.
शिंदे साहेबांना बोलायचं आहे. शिंदे साहेबांना बोला.
त्या बोलावं शिंदे साहेबांना, तुमच्याशी बघून शिंदे साहेबांशी बोलतो. काय मॅडम तुम्ही बोलताय वाईट बोलून? अहो, लोकांना पाणी देत नाही, काय वाईट बोलणार तुम्ही आम्हाला?
रजेचा अर्ज आहे का शिंदे साहेबांचा?
रजेचा अर्ज आहे का शिंदे साहेबांचा?
ते म्हणजे ते म्हणजे
मग कसं नाही आज नाही.
तुमच्याकडे आहे म्हणतात.
टपालात असेल मी.
मॅडम, हे उत्तर झालं का मॅडम? हे काय? अहो, तुम्ही अधिकारी मॅडम, ही उत्तर नाही हो तुमचं.
मग टपालात असतोय अर्ज, आमच्याकडे देत नाही.
हे असं मॅडम बरोबर नाही, तुम्ही बरोबर करताय.
मला सगळं मान्य आहे, मी प्रयत्न करते.
आता मॅडम एकच मिनिट.
मी प्रयत्न करते तुम्हाला पाणी द्यायचा.
तुम्ही प्रयत्न करताय, पण आम्ही थांबलोय पाण्यासाठी.
खूप पाण्याचा हाल व्हायला
मी करणार आहे.
मॅडम.
हो मॅडम, साहेबांचा राजेचा ते म्हणजे मॅडम जवळ.
असेल ना, कुठं दिलंय?
मग हे काय बोलण्याची पद्धत आहे?
काय मॅडम?
हे काय चाललंय?
हो, हे कागदपत्रे.
हा मॅडम, काय तुम्हाला असं रजेचा अर्ज? शिंदे साहेब, शिंदे साहेब तुमचे इथे काय बॉस आहेत का? तुम्ही का दाखवत नाही? तर द्या रजेचा अर्ज. तुम्ही म्हणता नाही म्हणून ते दाखवा रजेचा अर्ज. काय मॅडम बोलत चालली?
मनमानी कारभार आहे.
आमच्या इथं परस्पर निर्णय घेतोय, परस्पर आमच्या इथं विलासपूरला मालक होतोय आमचा, आणि ते म्हणतो तुम्ही आता रजेचा अर्ज दाखवला नाही दाखवू शकत. कुठलं मॅडम आहे असं? असं असतं का कुठं? तुम्हीच आम्हाला उलटं बोलतो.
मॅडम, टपाला काय म्हणताय? टपाल आणा.
हे हे काय म्हणले मॅडम जवळ दिलं.
तो टपाला जरी म्हणते तर टपाल दाखवा ना तुम्ही.
मॅडम म्हणतात नाही. म्हणजे दोघं एकमेकांना
उत्तर झाले, बघेल, करते, बघू, करते.
एकमेकाला झाकायचं चाललंय सगळं आपलं. फुकट पाणी दिलं तर चाललंय आपलं सगळं.
देऊ, एकत्र देऊ.
हे- हे-
माझाच आहे.
तुम्ही ह्या जागेवर बसलाय, तुमच्याकडे पूर्ण अधिकार आहे, म्हणून आम्ही तुम्हाला मा सांगा आलो तर तुम्ही म्हणता ना माझ्यासारखं वाईट बोललं हे आम्हाला ते पटलं नाही, आमच्या जरा मनाला खटकले. आम्ही बी तुम्हाला वाईट वाटलं असं काय बोललो नाही की मॅडम ते तुम्ही असं करा, फक्त तुम्ही आम्हाला चांगल्या मार्गाने सांगा की बाबा अमुक टायमाला पाणी
मी प्रयत्न करते, जेवढं पाणी आहे तुम्हाला व्यवस्थित जास्तीत द्यायचा मी प्रयत्न करते. तुम्ही नवीन जे दिले त्याला पाणी अजून चालू केलेलं नाही.
नसू दे की. द्या, आमचं म्हणणं नाही, घेऊ नका असं म्हणत नाही.
काय असेल ते नाही, काढून टाका.
सांगून काढून टाकते.
काढून टाका.
मॅडमच्या कानावर घालायला पाहिजे की नाही?
काढून टाका ना तुम्ही.
मॅडमनी एक काम करा, लिखित तुम्ही म्हणलं ना मॅडमनी परवानगी
दिली, द्या की दाखवा.
अहो,
आणि कोणाच्या पत्राने दिलं हे बी दाखवा ना.
दाखवा ना.
मी सांगितलं तुम्हाला ते पाईप जोडायला, ती दाखवा.
टेंडरची वर्क ऑर्डर शिंदे साहेबांची.
अहो म्हणजे आपण अर्धा इंची कनेक्शन देत नाही, आपण अर्धा इंची कनेक्शन देत नाही मे महिन्यात. मग द्या एक चार पाच अर्ज आता द्या.
जे जुनं मंजूर आहे ते देतोय.
असं नाही हो. तुम्ही द्या, याला- द्या मंजुरी याला. तुम्ही म्हणतात देता येतं टेंडर झाल्यावर, द्या याला मंजुरी द्या.
तुम्ही मंजुरी असेल तर देतो.
आणि अहो मॅडम, हे काय, अहो अर्धा इंच कनेक्शन तुम्ही देत नाही, अर्धा इंच देत नाही तुम्ही, तर तीन तीन इंच कनेक्शन देताय, लोकांना पा- पाण्यानं वंचित ठेवताय. अरे हे बरोबर नाही. आणि तुम्ही लेडीज आहेत त्यामुळे आम्हाला जास्त बोलताय, त्या म्हणून तुमच्या शिंदे साहेबाला बोलवा. आता तुम्ही म्हणताय मॅडम आम- आम्हाला जास्त बोलताय तर तुम्ही बोला एकदा जास्त, म्हणजे आम्हाला बी लोकप्रतिनिधीला सांगायला येईल, आमच्या आमच्या महाराजांना सांगता येईल आम्हाला, आमचं ऐकत नाहीत म्हणून.
नाही आणि कनेक्शनच नाहीये.
आठवड्यातून एकदाच पाणी येत होतं, आता तीन तीन वेळा येत नाही, दोन दोन तीन तीन वेळा.
मॅडम, तुम्ही तुम्ही लक्षात पडूया.
आहे तो पाईपलाईन करतो, त्याला सांगितलं ते बघा, चला तिथं तुम्हाला उकरलं का बघा, काय केलं नाही तुम्ही मला इथल्या इथं कंटावताय. काय रे मॅडम, असं करू नका, इथल्या इथं तुम्ही आम्हाला कुठं पडताय, विचार बघू आम्हाला काम चालू केलं का?
बरं का मॅडम, आता काय म्हणजे ह्याला काय करावं आता मग आम्ही आम्ही तुमच्याकडे आलोय,
हा, सध्या आम्ही काय करायचं? पाणी नाही तर काय करायचं एवढंच सांगा.
सांगा हे.
येत आहेत ना म्हणून
फॉरेस्ट कॉलनीचं जे झाले ना त्याला अमोल
फॉरेस्ट कॉलनी टाकता विषय नाही, विलासपूर, गोळीबार सगळीकडे बापू साळुंके नगर आहे, गोळीबारला आहेत, पायरी पार्कला आहेत, तिकडे मी तर तुम्हाला मागे सांगितलं का- घाण पाणी येते मॅडम, तरी तुम्ही तीन महिने झाले तुम्ही आज देऊ उद्या देऊ, कॉन्ट्रॅक्टरला सांगू, त्या कॉन्ट्रॅक्टरची काय चुकी, तुम्ही सांगितले आदेश दिले की ते करणार नाही ते काम.
सगळीकडे. सगळीकडेच आहे.
नवीन पाईपलाईन एवढे शिवेंद्रबाबांना मंजूर करून आणली आज साडेचार छत्तीस कोटी रुपयाची, त्याचं काम चालू आहे, आम्हाला माहिती आहे पाणी लोकांना मिळणार आहे. आता तुम्ही काय करताय सांगा मला, सांगा तुम्ही कलेक्टर ऑफिसला पत्र दिलंय का?
काही संबंध नाही.
नाही नाही, कलेक्टर ऑफिसला तुम्ही पत्र दिलंय का? अहो ह्या भागात टँकर लागणार आहे, दिलंय का तुम्ही सांगा? प्राधिकरणाचं काम आहे का नाही? आता बोल ऐकतच नाही.
तुमचे जे काही जे आहे ना, मी मॅडमच्या कानावर घालीन आज काय काय झाले. त्यांनी म्हटले टँकरचं पत्र आपण द्यायचं तर देते.
हा द्या ना तुम्ही कलेक्टर ऑफिसला द्यायला लागतं, कलेक्टर साहेब त्यासाठी बसल्यात, सक्षम कलेक्टर साहेब आहेत, ते काम करतील ना, लगेच पाणी टँकर देतील. आम्ही स्वतःचा टँकर देतोय, महाराजांच्या आदेशने पाणी देतोय रोज दहा टँकर मॅडम, दहा हजार लिटर रोज एका टँकर मध्ये एक लाख टँकर लिटर पाणी वाटतो आम्ही रोज विलासपूरला. आम्ही नुसतं- हो.
तरी कमी पडतं. तरी कमी पडतं.
पडतं आणि त्यांच्या पाण्यावर सध्या चालेल. आता सध्या आता आम्ही काय करायचं? आम्हाला पाणी पाहिजे.
हा?
नाही नाही, एकाने एक दिवस काय करू नका.
थांबा, काय म्हणणं आहे तुमचं?
एकाडे एक दिवस दिलं तर चालेल.
आम्ही म्हणतो मंगळवारी तुम्ही स्वतः बाईट द्या, मॅडमने बाईट द्या. मंगळवारी विलासपूर गोळीबारच्या भागात पाणी येणार नाही, ठीक आहे, आमची लोक सहन करतील, पण ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तरी प्रेशर न द्या. हा मग मी तुम्हाला म्हणलं ना एका
म्हणून तर म्हणते एकाडे चालेल
नाही नाही, एकाने एक नका.
एक दिवस पाणी काय करणार? पाणी काय करणार? एक एक दिवस चालू.
साठवायचं कुठे पाणी आहे?
तुम्ही मंगळवारी तुम्ही म्हणताय ना, तर आमचं काय म्हणणं आहे ना दादा, कुठे गेले आम्ही दादा?
रोज
लोकांकडे एवढा पुरेसा साठा नाहीये.
मंगळवारी येतच नाही पाणी.
मंगळवारी चालू ठेवूनच विचार चालू ठेवायचं.
शेजारी लावली की
दररोज करायचं फक्त एक एका भागाला एक दिवस दुसऱ्या
आमच्या शेजारी येतंय कुणा कुणाकडे पाणी.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
एक एक
बरं का मॅडम, आता सगळं बरं का मॅडम,
नाही मॅडम, खरंच आहे, पाणी नाही. आम्हाला टँकर मी आणतो स्वतः माझ्या पैशानं, टँकर आणतो रोज. आणि शिंदे कधीतरी येतोय, काहीतरी बघतोय, आपलं सेटिंग झालं काहीतरी आपलं निघाला घरी.
तुमचं निवेदन आणले तुम्ही?
हो, आणलं.
मी मॅडमशी बोलते.
नाही, आता लगेच चला मॅडमकडे उठून असतील की, त्यांना माहित असेल.
आहेत का मॅडम? मॅडम आहेत का? आहेत का?
हा, बोलून घ्यायची.
हा, बोला.
आणि आम्हाला कनेक्शन
आम्ही काय तुम्हाला नसलं तर त्या म्हणत नाही, सगळीकडे देतात त्या पद्धतीनं आम्हाला. बघा आता आम्ही शेवट कसं झालं म्हणजे पाणी प्रश्न पाण्याचा.
हात लावताय मला त्याची पोच घ्या रे बाबा. लगेच बोला मॅडम.
आम्ही कनेक्शन बंद केलेली आहे.
अहो,
एकाएकाने बोला, एकाएकाने स्पष्ट बोला, एकाएकाने बोला.
जबाबदारी तुमची आहे ती. तोपर्यंत काय करू ते तुम्ही आम्हाला सांगा. जबाबदारी तुमची, आम्ही तुमच्याकडे आलो.
नाही, आम्ही आमच्या नियम सांगतो.
कनेक्शन आहे, टँकर तर देऊ शकता, काही तरी देऊ शकता.
आमचे नियम आहेत,
तुम्ही मॅडम आता कसं बोलला, देऊ शकत नाही तुम्हाला कनेक्शन.
तुम्हाला नंतर काय?
पण तोपर्यंत आम्ही काय करायचं?
कसं करणार आम्ही आता? तुम्ही आमच्याकडे आधी आले तर आम्ही देऊ ना.
अहो, ह्याच्या आधी माझ्या
आम्ही नियमानुसार आम्ही नियमानुसार मला दाखवा डॉक्युमेंट घेऊन दिलंय ना काहीतरी बाहेर?
कनेक्शन नाहीये.
ते ना- तुमच्याकडे आलेले मिस्टर माझे गाण्यासाठी मगाशी बोलले नाही का?
तुम्ही फेब्रुवारीच्या आधी दिलंय का? हो हो. मग द्या घेऊन या, मी बघते.
चालेल घेते. आणि पण
मॅडम आता तुम्ही म्हणला आम्ही देऊ शकत नाही आता.
नाही, जुना असेल तर देतो ना आम्ही.
अहो, मॅडम काय रे हो मॅडम, तुमच्या हात जोडून का पाया पडू, तुमच्या पाया पडू का? काय मॅडम बरोबर नाही एवढा भोंगळा कारभार काय आपण प्राधिकरणाला?
फेब्रुवारीच्या आधी तुम्ही जर प्रस्ताव सादर केला असेल तर दाखवा मला घेऊन या.
फेब्रुवारीच्या खूप आधी सहा महिने झालेले आहेत त्या गोष्टीला.
प्रस्ताव.
ठीक आहे, तुम्हाला दोन दिवसात आपण रस्ता रस्ताच बंद करू ना.
रस्ता रोको घेऊ आपण.
आज अ, प्राधिकरणात विलासपूर गोळीबार मैदानच्या त्रिशंकूतल्या ज्या सर्व नागरिक आणि सर्व आम्ही विलासपूरचे आणि सरपंच, उपसरपंच, सगळे अधिकारी, सगळे पदाधिकारी, आम्ही सगळीजणं या प्राधिकरणाला आलो. मी आचारसंहिता असल्यामुळं स्वतः महाराज साहेबांना मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांना समजून सांगितलेलं, बाबा माझ्या शहराला, विलासपूरच्या भागाला, त्रिशंकूच्या भागाला पाणी नाही. पण ह्या प्राधिकरणाचा खरोखरच भोंगळा कारभार आहे. हे तर अधिकारी खाली मॅडमला मॅडमचं नाव सांगतात, वर गडकरी मॅडम आज तेवीस वर्ष झाले या साताऱ्यात काम करतात. कुठलाही अधिकारी तेवीस वर्ष एका ठिकाणी एका पाणी पुरवठ्यात राहतो का? म्हणजे असं काय वेगळं आहे का? दुसरं, त्यांच्याच बरोबर असलेले शिंदे साहेब कुठेही कनेक्शन कुणालाही कसं देतात. आता माझ्या ताईनं मला दाखवलं, दोन वर्ष झाले पा- पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना कनेक्शन दोन वर्ष पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना देत नाहीत.
काय ते दाखवा.
आणि मोठ्या मोठ्या पुढारीचा फोन आला, कुणाचा जरी फोन आला, सहा इंचीचा पाईपला तीन इंचीचं कनेक्शन द्यायचं. म्हणजे प्रेशर असलं की तुम्ही पाणी देता आणि सर्वसामान्य माणसांचं ह्या प्राधिकरणाला काही घेणं देणं नाही पडलं. माझं या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आणि या पाणी पुरवठ्याच्या सगळ्यांना माझी सक्त माझ्या विलासपूर गोळीबारच्या नागरिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं आणि ज्येष्ठांच्या वतीनं मला तुम्हाला खास करून सांगायचं आहे, दोन चार दिवसात तुम्ही पाण्याचं सरळ चालू केलं नाही तर आम्ही रिसर या रस्ता रोको आंदोलन करू. नाही पाणी आलं, सध्या खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू असताना आम्हाला पाणी व्यवस्थित नाही मिळालं तर मतदानावर बी आमचे सगळे कार्यकर्ते, सर्व सगळी लोक, ग्रामस्थ हे बहिष्कार करतील. तुम्ही सगळ्यांना नोंद घ्यावी. प्राणी पाणी अधिकाऱ्यांच्या या भोंगाळ कार्यवरून आत्ता सरळ सरळ गडकरी मॅडम म्हणतात, मला तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगायला लागेल. त्या नागरिकांची ही भाषा झाली का बोलायची नागरिकांच्या बरोबर? दुसरी गोष्ट, या शिंदे साहेब म्हणून आहे, कुणालाही कसंही मनाला येईल तसे कनेक्शन देतात, मनाला येईल तसं वागतात. ज्या इंदिरानगरमध्ये जिथं टाके आहे इंदिरानगर शेजारी, तिथं पाणी येत नाही, तिथं पाणी येणार ही कुठली पद्धत काढली? ही बरोबर नाही. हे पाणी पुरवठ्याचं चुकीचं भोंगाळ कार्यभार चाललंय. हे हे नाही थांबलं तीन चार दिवसात तर मी रिसर विलासपूरची नागरिक घेऊन हा साताऱ्यातला रस्ता रोको पळनाका बंद करीन. मी शिवतीर्थाव शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन माझ्या लोकांना, माझ्या नागरिकांना पाणी मिळणार नसेल तर मी रस्ता रोको शंभर टक्के दोन चार दिवस करणार आणि या प्राधिकरणाला कुलूप मारणार. माझ्या केसेस किती झाले तरी चालेल, मला आत बसवले तरी चालेल, पण माझ्या जनतेसाठी आणि माझ्या लोकांसाठी पाणी नाही मिळालं तर ह्या प्राधिकरणाला दोन चार दिवसात मी कुलूप मारणार, एवढी माझी विलासपूरच्या नागरिकाच्या वतीने सांगतोय. मी स्वतः पुढारी म्हणून, राजकीय म्हणून बोलत नाही, पण माझ्या लोकांना पाणी मिळत नाही, माझ्या महिलांना पाणी मिळत नाही. दोन दोन तीन तीन दिवस लोक आंघोळ करत नाहीत. यांना विचारलं तुम्ही टँकरचं काय प्र प्रयोजन केलं? काही टँकरचे प्रयोजन केलं नाही. मी स्वतः शिवेंद्र बाबांच्या आदेशावर रोज दहा टँकर वाटतोय, दहा हजार लिटरचा टँकर आहे, दहा टँकरचा एक लाख लिटर पाणी रोज आम्ही विलासपूर गोळीबारला वाटतोय आणि ती बी मोफत वाटतोय.
आम्ही कुठल्याही गोष्ट, महाराजांचा आदेश असल्यामुळे आम्ही ती पाणी मोफत वाटतोय, लोकांपर्यंत पाणी जायला पाहिजे. ह्यांचं प्रा- प्राधिकरणाचं काम नाही का पाणी द्यायचं म्हणून? महिलांना उल आणि उ- उलट उत्तर देतात. माझी ताई मागाशी बोलली तर मॅडम उलटं बोलल्या, ही कुठला धंदा काढला? म्हणजे प्राधिकरणाचे सगळे अधिकारी मालक झालेत का? लोकांचं काही नाही का? लोकांसाठी करणार नाहीत का? काहींना लोकांची गरज नाही? हे आमच्या घरपट्टी घेतात, पाणीपट्टी घेतात. पाणीपट्टीला तुम्हाला दुसरा सांगतो मुद्दा, पाण्याची बिलं स्लॅबवर देतात.
पाण्याची बिल आहेत आपले.
म्हणजे महिन्यानंतर झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाण्याचं बिल व्हायला पाहिजे. पाण्याचं बिल होत नाही चार चार दिवस. त्याला स्लॅब आहे यांच्या एकतीस रुपये, एक एक्केचाळीस रुपये, एकावन्न रु- एकावन्न रुपये. ह्यांच्या जितका उशीर लाईट पाण्याचं बिल घ्याल तुम्ही तेवढं पाण्याचं आम्हाला बुरदण बसतोय, जनतेला बुरदण बसतोय. ह्यांना पाण्याचं कनेक्शन. आणि काय काय ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे, पाईप नुसत्या पाईपाचा फोटो काढतात, तिथं मीटरचा फोटोच नाही, पाईपाचा फोटो काढून बिल देतात तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. अरे काय चाललंय? तुम्ही म्हणाल ती कारभार का? त्या प्राधिकरणाचं हे खपून घेणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, मला ह्या प्राधिकरणाच्या कुलूप मारायला लागणार आणि मला जेल झाली तरी चालेल, माझ्या लोकांसाठी जेल झाले तरी चालेल, मी थांबणार नाही.
मधून मयूर ॲव्हेन्यूमधून बोलतोय आणि आम्हाला अडीच वर्ष झालं अर्ज देऊन, इथे अर्ज दिलाय, अडीच वर्ष झालं आम्हाला कनेक्शन मिळालेलं नाही आहे आणि आता स्पष्ट सांगतात की देणारही नाही आणि उद्धटपणे आमच्यावर उत्तरं देत आहेत आणि पाण्याची सोयसुद्धा करून देत नाही आहेत आम्हाला. आता जून पर्यंत आम्हाला बोललेत की करून देऊ, कनेक्शन देऊ, पण जूनपर्यंत आम्ही काय करायचं? आणि त्यांचं बोलणंही ठीक नाही आहे. एक तर पाणी नाही आहे, वरून त्यांचं उद्धटपणे आम्ही बोलून ऐकून आलो इथे.
ॲक्च्युली भाईंचा टँकर येतोय म्हणून आमचं भागतंय. महिलांना दिवसभर किती पाणी लागतं, घरात किती प्रॉब्लेम्स असतात, पाण्यामुळे किती अडचणी येतात. आमचे पुरुष बाहेर कामाला जातात, त्यावेळी घरात महिलांना संघर्ष करावा लागतो. पाणी नसेल तर सगळी कामं थांबतात, आंघोळी नसतात महिलांना एक एक दोन दोन दिवस. त्यामुळे पाण्याची सोय झाली पाहिजे. जेव्हा या मॅडम म्हणाल्या की पाणी हवंय आम्हाला, त्यावेळेस ते म्हणाले आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे त्यांचं बोलणंही उद्धटपणे आहे. आम्हाला रितसर त्यांनी सांगितलंही नाही की किती दिवसात देतोय कनेक्शन कर वगैरे काय. दोन अडीच वर्षापासून अर्ज देऊनही त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही आणि घरातल्या अडचणी पण होतात खूप पाण्यामुळे. हे सगळं त्यांना एक्सप्लेन केलं, पण त्यांच्याकडनं काहीही असं भरवशाचं उत्तर आलेलं नाही.